रोज सकाळी उठून १ चमचा साजूक तूप खाणे ही पद्धत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप पुर्वापार चालत आलेली आहे. पण ह्याचा नक्की शरीराला काही उपयोग होतो का, की आपलं गंमत म्हणून आपल्याला हे खायला सांगितलं जातं? भारतीय रुढी परंपरा आणि त्यांच्या पाठचं शास्त्रीय कारण समजून घेण्याच्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की सकाळी उठल्याबरोबर 1 चमचा साजूक तूप खाल्ल्याने शरीराला नक्की काय फायदा होतो. साजूक तूप हे घरी बनवलेलं, योग्य पद्धतीने बनवलेलं साजूक तूप जर असेल तर त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे मिळू शकतात. आता हे योग्य पद्धतीने बनवलेलं म्हणजे काय, तर ह्याची रेसिपी करण्याची कृती ही तुम्हाला Rejoice Wellnessच्या वेबसाईटवरती नक्की मिळेल, तर चेक करायला विसरू नका. नाव कमिंग बॅक की साजूक तूप खाल्ल्याचे शरीराला काय फायदे होतात. 1 चमचा साजूक तूप रोज सकाळी खाल्ल्यामुळे शरीराला भरपूर प्रमाणावर ऊर्जा मिळते. सो रात्रभर जो उपास झालेला असतो, शरीरामधली ऊर्जा जी कमी झालेली असते ती पुन्हा मिळण्यासाठी, रिप्लेनिश होण्यासाठी ह्या साजूक तुपाचा उपयोग होतो, कारण ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ऊर्जा असते. त्याचप्रमाणे साजूक तूप, 1 चमचा साजूक तूप सकाळी उठल्यावर खाल्ल्यामुळे शरीरामधली टॉक्झिन्स, नको असलेली द्रव्य ही बाहेर टाकण्यासाठी, शरीर डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी सुद्धा मदत केली जाते. ह्याच बरोबरीने हे साजूक तूप आपली इम्युन सिस्टम, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतं, ज्याच्यामुळे बारीक सारीक आजार, कुरबुरी ह्या ज्या सहज नेहमी नेहमी होत असतात, जसं अपर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन किंवा सर्दी खोकला, पडसं, लहान सहान आजार हे ह्या रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे आपल्या शरीरामध्ये निर्माण होतच नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुपामध्ये स्निग्ध पदार्थ भरपूर प्रमाणात असतो. तुपामध्ये आणखीन अनेक न्यूट्रिएंट सुद्धा असतात, जसं जीवनसत्व अ, ड, ई, के हे सगळे जीवनसत्व तुपामध्ये असतात. त्याचबरोबरीने ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स जे गुड फॅट्स आहेत, शरीराला उपयुक्त फॅट्स आहेत, ते सुद्धा तुपामध्ये असतात. तुपामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अँटीऑक्सिडंट्स असतात. ह्या सगळ्या न्यूट्रिएंट्समुळे तूप, 1 चमचा तूप हे छोटा पॅक बडा धमाका असं आपल्या शरीरासाठी उपयोगाला येतं. तुपामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर स्निग्ध पदार्थ असतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्यामुळे आपल्या शरीराला उत्तम उपयोग होतो. आपल्या शरीरातील सगळ्या पेशींना हायड्रेशन मिळण्यासाठी या स्निग्ध पदार्थाचा उपयोग केला जातो, ज्याचा उपयोग म्हणून, ज्याचा इफेक्ट म्हणून आपल्या त्वचेमधील रुक्षपणा कमी करण्यासाठी, त्वचेला पुरेसं हायड्रेशन मिळण्यासाठी मदत होते, ज्यामुळे त्वचेवर तजेलदारपणा येतो.
त्याचप्रमाणे ह्या स्निग्ध पदार्थाचा उपयोग हे आपल्या सांध्यांमध्ये ल्युब्रिकेशन, इंधन मिळण्यासाठी सुद्धा केला जातो, ज्याच्यामुळे सांधेदुखी किंवा कुठलेही सांध्यांचे रोग, सांध्यांचे एजिंग प्रॉब्लेम हे कमी होतात. या स्निग्ध पदार्थाचा उपयोग डोळ्यांसाठी सुद्धा केला जातो, ज्यामुळे डोळ्यांना हायड्रेशन मिळून आपलं विजन बेटर होण्यासाठी, आपली दृष्टी जास्त चांगली होण्यासाठी मदत होते. ह्या स्निग्ध पदार्थामुळे आपले हेअर फॉलिकल्स, केसांची जी मुळं असतात त्यांना ताकद येण्यासाठी मदत होते, ज्यामुळे केसांची वाढ चांगली होते, त्याचप्रमाणे ते कमी गळतातही. या स्निग्ध पदार्थाचा उपयोग हा मेंदूसाठी सुद्धा केला जातो, ज्यामुळे मेंदूचं एजिंग कमी होऊन त्याचं फंक्शन जास्त चांगलं व्हायला लागतं. आपली स्मरणशक्ती, फोकस हे सगळं इम्प्रूव्ह होण्यासाठी सुद्धा या रोज 1 चमचा तूप खाण्याचा उपयोग होतो. त्याचबरोबरीने आपली हाडं, आपले स्नायू ह्या सगळ्यांना स्ट्रेंथ मिळण्यासाठी, त्यांना इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी सुद्धा ह्या रोज सकाळी 1 चमचा तूप खाण्याच्या पद्धतीचा फायदा होतो. कारण तुपामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅल्शियम सुद्धा उपलब्ध असते. तूप आपल्या शरीरातील रक्ताभिसरण क्रिया वाढवण्यासाठी, ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी सुद्धा मदत करते. त्याचप्रमाणे हे रोज सकाळी 1 चमचा तूप खाल्ल्याचा वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. Correct, you heard me right. तुपामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कॅलरीज असतात, स्निग्ध पदार्थ असतात, पण हे सगळं वजन कमी करायला मदत करतं, वाढवायला नाही. कारण तुपामुळे आपली पचनसंस्था, डायजेस्टिव्ह सिस्टम ही जास्त चांगली काम करायला लागते. कॉन्स्टिपेशन होत नाही. जे काही टॉक्झिन्स, नको असलेली द्रव्य ही शरीरामध्ये जमा झालेली असतात, नको असलेलं फॅट शरीरात जमा झालेलं असतं, ते सगळं निघून जाण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे तूप खाल्ल्यामुळे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमला नीट हायड्रेशन मिळाल्यामुळे त्याची न्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब करण्याची क्रिया ही चांगल्या प्रमाणात व्हायला लागते, ज्याच्यामुळे सगळे न्यूट्रिएंट्स नीट शरीराला मिळतात आणि त्याचा वजन कमी करण्यासाठी उपयोग होतो. हे तूप खाल्ल्यामुळे गुड कोलेस्ट्रॉल, जे शरीराला उपयुक्त कोलेस्ट्रॉल असतं, ते वाढण्यासाठी सुद्धा मदत होते. ह्या तूप खाण्याच्या सवयीमुळे मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. त्याचबरोबरीने ॲसिडिटी कमी होण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर मदत केली जाते. हे सगळे बेनिफिट्स, हे सगळे फायदे हे फक्त 1 चमचा तुपामध्ये सामावलेले आहेत. त्यामुळे रोज सकाळी उठल्यावरती १ चमचा तूप, साजूक तूप घरात बनवलेलं योग्य पद्धतीने हे खाणं ही उत्तम परंपरा आहे आणि ती आपण कधीच बंद नाही केली पाहिजे. नाही का असं वाटत तुम्हाला? आजच पासून ही परंपरा फॉलो करायला तुम्ही सुरुवात करा आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होतो हे आम्हाला नक्की कळवा. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया एका दुसऱ्या भारतीय रुढी परंपरेपाठचं शास्त्रीय कारण समजून घेण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.